मराठी नववर्षाची सुरुवात या युनिक आणि झटपट होणाऱ्या रेसिपीने करूयात. ही आहे खव्याची किंवा माव्याची 7 पडांची झक्कास अशी बेक करंजी. चला बघूया कशी बनवायची ते. नमस्कार, आजीज रेसिपीजमधली आजची रेसिपी आहे अगदी स्पेशल, कारण ती एका पारंपरिक रेसिपीला दिलेला एक मस्त ट्विस्ट आहे आणि ती आहे माव्याची किंवा खव्याची बेक करंजी. हो, 7 पडांची किंवा 7 पुडांची अशा मस्त करंजी आपण दिवाळीत करतो. त्याचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिला असेलच, पण आजची ही करंजी आहे ही अशी 7 लेअरची मस्तपैकी असणार आहे, पण ती न तळता आपण बेक करणार आहोत आणि त्यामुळे ती अगदी हेल्दी असणार आहे, कारण त्यात तेल तूप तर नाहीच, पण त्यासोबतच याचा जो मेन इन्ग्रेडियंट आहे खवा किंवा मावा, हा सुद्धा आपण घरी बनवणार आहोत. त्यामुळे ही अगदी हेल्दी आणि झकास अशी रेसिपी आहे, झटपट होणारी पण अगदी कापसापेक्षा हलकी आणि खारीसारखी खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारी अशी ही करंजी. माझ्या मावशीची स्पेशालिटी असलेली ही करंजी तिच्या स्मरणार्थ आज मी बनवते. खूप सुंदर रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. चला पटकन बनवूयात खव्याची बेक करंजी. चला त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट काय आहेत ते बघूयात. तर ह्या सॉफ्ट आणि खुसखुशीत करंज्यांसाठी आपण पाव किलोचं प्रमाण घेतलं आहे. पाव किलो मैदा घ्यायचा आहे, पाव कप आपल्याला लोणी किंवा तेल घ्यायचं आहे. मी लोणी घेतलेलं आहे. 4 चमचेच्या अराउंड आहे. मीठ आहे. हे सगळं पारीसाठी आहे. साटीसाठी आपल्याला 100 ग्रॅमच्या आसपास तूप घ्यायचं आहे आणि 200 ग्रॅम आरारोट घ्यायचं आहे. आता सारणासाठी पाव किलोसाठी पाव किलोच्या प्रमाणामध्ये सारण बनवताना 250 ग्रॅम आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे आणि त्यासाठी 100 ग्रॅमच्या आसपास दूध घ्यायचं आहे. अर्धा नारळ खोवलेला घ्यायचा आहे, ओला नारळ, आणि 150 ग्रॅम साखर घ्यायची आहे. ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर आणि ह्या इतक्याच इन्ग्रेडियंटमध्ये आपण अगदी छान झक्कास अशा मऊसूत आणि मस्त खुसखुशीत करंज्या बनवायच्या. तर त्यासाठी पाव किलो मैदा आपण बांधून घ्यायचा आहे. त्यात हे 4 चमचेच्या अराउंड लोणी आहे हे घातलेलं आहे. मस्त घट्टसर घरगुती लोणी आहे. मीठ घालायचं आहे चवीपुरता आणि असं छान रगडून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे मोन आहे हे मस्तपैकी या पिठाला व्यवस्थित लागेल आणि अशी मूठ वळली गेली पाहिजे. आता हे जे पीठ आहे हे आपल्याला पाण्यावरती बांधायचं आहे. दूध वगैरे काहीही वापरायचं नाही. दूध वापरलं ना की जनरली पदार्थ म्हणजे पारी जी आहे लालसर दिसायला लागते, जर तुम्ही तळणीचं करत असाल तरीही किंवा बेक करत असाल तरीही. त्यामुळे असं घट्टसर छान बांधून घ्यायचं पाण्यावरती पीठ आणि ह्याला थोड्या वेळासाठी तिंबत ठेवायचं आहे, तर आपण बाजूला ठेवूयात. आता दुसरीकडे आपण गॅसवरती एक निर्लेप तवा घ्यायचा आहे. नॉनस्टिक तव्यामध्ये 2 चमचे आपण तूप घालायचं आहे आणि 100 ग्रॅम दूध जे आहे आपलं ते त्यावर थोडंसं गरम करायचं आहे आणि आपली मिल्क पावडर आहे 250 ग्रॅम ही त्यात अशी स्टेप स्टेपने ॲड करत जायचं आहे आणि ढवळत जायचं आहे. हा आपण घरगुती मावा बनवत आहोत, जेणेकरून आपल्याला बाहेरचा भेसळयुक्त मावा खाण्याची गरज पडणार नाही आणि अगदी छान चविष्ट आणि पौष्टिक मावा आपण आपल्या घरीच बनवू शकतो. त्यामुळे ह्या मिल्क पावडरला असं छानपैकी स्टर करायचं, सॉटे करायचं आहे. स्टेप स्टेपमध्ये ह्या सगळ्याला हे छानपैकी बाइंड होतं आणि अगदी थोड्या वेळात हा जो मावा आहे हा अशा पद्धतीत भांड्याच्या कडा सोडायला लागतो आणि इथे हा मावा तयार झालेला आहे. आता ह्यात आपण 150 ग्रॅम साखर आणि अर्धा जो खवलेला नारळ आहे, ओला नारळ, तो मिक्स करायचं आहे आणि या सगळ्यांना एकजीव करायचं आहे. थोडंसं यात 2 चमचे तूप घालायचं आहे वरनं आणि हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हा ओला नारळ जरीही असला तरीही हे अगदी छान टिकतं, कारण हा अगदी छान शिजवलेला असतो. आता ह्या कन्सिस्टन्सीला आलं, हा शिजायला लागला, भांडं सोडायला लागला की यामध्ये आपला ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर हे शेवटचे 2 इन्ग्रेडियंट टाकायचे आणि अशी छान श्रीखंडासारखी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. हे झालं की हे ठेवून द्यायचं आहे गॅसवरनं उतरून आणि थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण आपल्या पारीकडे वळूया. हे छानपैकी झालेलं आहे, एखाद 2 तास हे छानपैकी मुरलेलं आहे, पण ह्याला अगदी सॉफ्ट करायचं आहे. त्यासाठी अशा पद्धतीत बारीक तुकडे करायचे. मिक्सरमधनं किंवा ग्राइंडरमधनं किंवा फूड प्रोसेसरमधनं अशा पद्धतीत त्याला 2-3 वेळा ग्राइंड करून घ्यायचं की हा असा छान याला इलॅस्टिसिटी येते. आणि आत्ता ह्या पिठाला एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आणि याचे 7 गोळे करायचे आहेत. आपल्याला ह्याच्या 7 पाऱ्या करायच्या आहेत, मोठ्या मोठ्या चपातीसारख्या लाटून घ्यायच्या आहेत. हे लाटताना आपल्याला लक्षात येईल की यात मोहनाचं म्हणजेच लोण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, कारण हे लाटताना तुम्हाला जराही कुठली पावडर किंवा तूप किंवा पीठ घ्यावं लागत नाही. अशा छानपैकी या चपातीच्या आकाराच्या पाऱ्या आपण लाटून घ्यायच्या. या 7ही पाऱ्या लाटून घेतल्या की त्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे ह्याला मिश्रण लावायचं आहे, म्हणजे जी साटी लावायची आहे, जेणेकरून या छान अशा हलक्या फुलक्या आणि मस्त लेयर्समध्ये छान शिजतील. यासाठी आपल्याला साटी बनवायची आहे. तर या 7 चपात्या झाल्या की आपण साटीसाठी 100 ग्रॅमच्या आसपास जे तूप आहे ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये स्टेप स्टेपमध्ये आरारोट मिक्स करायचं आहे. एक 150-200 ग्रॅमच्या आसपास आरारोट यात सहज जातं. एकजीव करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित बटरी कन्सिस्टन्सीला आलं की हे आपल्याला बटर नाईफनेच या प्रत्येक लेअरवरती लावून घ्यायचं आहे. अगदी छानपैकी समांतर बटर नाईफने प्रत्येक लेअरला पसरवत जायचं आहे, वरच्या लेअरवर परत टाकायचं आहे आणि एकावर एक असे 7 लेअर छानपैकी लावून घ्यायचं आहे. की हे जे साटीचं मिश्रण आहे जराही काहीही वेस्ट जाऊ द्यायचं नाही आहे, व्यवस्थित सगळं त्याला लावून घ्यायचं आहे. वरचा लेअरसुद्धा व्यवस्थित त्याला समांतर ही साटी लावून झाली की आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे आणि अगदी लक्षपूर्वक बघा, याला दोन्ही बाजूंनी असं सेंटरला आपण फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर हा जो मेन फोल्ड आहे अशा पद्धतीत करायचा आणि मग ह्याचा रोल बनवायचा. हा रोल आता छान जाडसर झालेला आहे, याला थोडं चप्पट करायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे आणि त्यामुळे असं खेचत राहायचं आहे, दोन्ही टोकांनी खेचत राहायचं आहे, दोन्ही बाजूला अलटून पलटून अशा पद्धतीत हाताने चप्पट करत जायचं आहे आणि दोन्ही टोकं जी आहे ती सील करत जायचं आहे. हे करताना आता एका विशिष्ट थिकनेसला आलं की याला सेंटरला आपण कापून घ्यायचं आहे. बघा आता अजूनही याला आपल्याला हे करायचं आहे, कारण आपल्याला पेढा ज्या साईजचा करायचा आहे त्या साईजमध्ये याला आणायचं आहे, त्यामुळे हे अजून थोडंसं पसरवत जायचं आहे, खेचत जायचं आहे अशा पद्धतीत आणि दोन्ही साईडला दोन्ही टोकांना बंद करत जायचं आहे. आता आपण अंदाज घ्यायचा आहे की आपल्याला किती मोठा पेढा करायचा आहे. आता याचे जवळजवळ 12 पेढे मी ह्या एका ह्याच्यात झालेले आहेत, तर हे कापून घ्यायचं आहे आणि या सगळ्यांना आपल्याला बाजूला ठेवायचं आहे एका व्यवस्थित भांड्यामध्ये. आता दुसरा पण रोल आहे, त्याला पण अशाच पद्धतीत चप्पट करून अंदाज घ्यायचा आहे याचे किती समांतर झाले पाहिजे भाग आणि त्यामुळे व्यवस्थित त्याला आपल्या पेढ्याच्या आकाराप्रमाणे व्यवस्थित साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि मग हे कापलेले सगळे पेढे आहेत हे सुकू नयेत, वाळू नयेत म्हणून याला एका भांड्यामध्ये झाकून ठेवायचं आहे. आता एक एक घेत जायचं आहे आणि ह्याला अशा पद्धतीत बघा तिरकं ठेवून त्याला प्रेस करायचं आहे, ठीक आहे, जेणेकरून याचे जे हे सगळे लेयर्स आहेत ना हे लाटताना व्यवस्थित एका साईडला येतील. आता थोडंसं मैदा किंवा अरारोट घ्यायचं आणि त्याच्यावरती हे लाटायचं आहे. पातळ छान पारी लाटून घ्यायची आहे. लाटताना ही गोल नाही तर लांबट लाटायची आहे आणि लक्ष द्यायचं आहे की याच्या कुठल्या भागाला आपल्याला हे छान लेयर्स किंवा पड दिसत आहेत. आता बघा हे लाटलेलं आपल्याला दिसतंय, ह्या भागावर जास्त आहेत आणि मागच्या भागाला कमी आहेत. आता ही लाटलेली पारं आपण झाकून ठेवायची आणि अशा पद्धतीत सगळ्या पाऱ्या लाटून घ्यायच्या. हे बघा पुन्हा एकदा दाखवते, अशा पद्धतीत प्रेस करायचं आहे, तिरकं आहे दिसतंय तुम्हाला, अगदी व्यवस्थित हे असं तिरक्या पद्धतीत प्रेस करायचं आहे आणि मग आपण मैद्यावरती हे असं छानपैकी लांबट अशी अंडाकृती लाटून घ्यायची. हे करत असताना अशा पद्धतीत जर साईडला जात असेल तर थोडंसं त्याला आतमध्ये घ्यायचं आहे पिठाला आणि एक समान पातळ व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. लांबट लाटायचे आणि सगळ्या झाकून ठेवायच्या आहे. आता एकदा का ह्या सगळ्या लाटून झाल्या की बघा ही पारीवरती तुम्हाला जिथे लेयर्स जास्त दिसत आहेत त्याला खाली ठेवायचं आहे आणि कमी लेयरची बाजू आतमध्ये घ्यायची आणि त्याला भरायला सुरुवात करायची आहे. हे जे आपलं श्रीखंडासारखं मिश्रण झालं आहे ह्याला ह्यात भरायचं आहे चमचीभर, खूप जास्त भरायचं नाही आहे. आणि त्यानंतर ह्याला दुधाने पॅक करायचं आहे. आता हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही करंजी आपण कात्रणाने कापायची नाही आहे, कारण ही बेक करायची, ही ओपन होऊ शकते, खुलू शकते. आणि म्हणून याला कानवल्याप्रमाणे अशा पद्धतीत कडा ज्या आहेत ह्या वाळून घ्यायच्या. सुंदर डिझाईन होते, असं प्रेस करायचं आहे आणि मग चिकटवायचं आहे. ओलसर असतं दुधामुळे, त्यामुळे मस्त कानवला तयार होतो. अशाच पद्धतीत आपण ह्या सगळ्या ज्या आहेत करंज्या ह्या भरल्यानंतर बघा पुन्हा एकदा दाखवते, अगदी सोपं आहे. प्रेस करायचं आहे आणि ते आतल्या बाजूला टर्न करून चिकटवून टाकायचं आहे आणि अगदी सुंदर अशी गोड डिझाईन दिसते आणि यातनं काहीही वेस्ट जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीत आपल्या सगळ्या या करंज्या भरून घ्यायच्या आहेत. आणि आता ह्या रेसिपीचा एक ट्विस्ट असलेला भाग म्हणजे याला बेक करायचं आहे. ह्यासाठी मी साध्या आपल्या OTGमध्ये याला बेक करते. तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये करू शकता किंवा अगदी गॅसवरती आपण भांड्यामध्ये मीठ घेऊन ज्या पद्धतीत करतो तशा पद्धतीही करू शकता. अगदी सोपं आहे. प्रीहीट करून घ्यायचं आहे आपला अवन 180 डिग्रीसाठी. आपल्या करंज्या आहेत या ट्रेमध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. ते लावण्याआधी तुपाने त्याला व्यवस्थित ग्रीस करायचं आहे आणि याच्या वरच्या भागाला सुद्धा अशा पद्धतीत तुपाचा हात लावायचा, असं छान तूप आणि पाण्याचा हात लावायचा आणि ह्याला ठेवायचं आहे प्रीहीट केलेल्या अवनमध्ये. आणि आता ह्याला 20 मिनिटांसाठी बेक होऊन द्यायचं आहे. बघा ह्या बेक होताना इतक्या छान दिसतात. आता अशा चपट्या आहेत, बस थोडा वेळ झाला की या फुलायला लागतात. जसजसं याच्यामध्ये शिजायला लागतं हे मिश्रण, हवा यायला लागते आणि बघा याला कसे मस्त लेयर्स फुटताना दिसत आहेत. हे बघणं ना एक अगदी मस्त मजेशीर गोष्ट असते.
म्हणजे आपला पदार्थ कसा होणार याची एक झलक आपल्याला मिळायला लागते. बघा, मस्त बेक झाला आहे, दुसरा सेट लावला आहे. असं एकानंतर एक पटापट लावत जायच्या, भरून घ्यायच्या, लावत जायच्या. 8 ते 10 करंज्या तुम्ही तुमच्या OTGच्या किंवा अवनच्या साईजप्रमाणे होतात. बघा किती सुंदर दिसतंय ना, नक्षीदार, अगदी हलकी फुलकी खारीसारखी झाली आहे आणि कापसापेक्षा हलकी लिटरली. ह्या अशा मस्त खुसखुशीत करंजा तुम्ही कुठल्याही सणाच्या दिवशी, आणि आता पाडवा येतोय तर त्यानिमित्ताने का नको करायला. नवीन वर्षाची सुरुवात या झकास युनिक रेसिपीने करा आणि त्यासोबत अशा घरगुती लोणकढी तुपाबरोबर खाण्याची काही मज्जाच और आहे. ह्या तुम्ही 15 ते 20 दिवसांसारखी स्टोअर करू शकता, सोबत कुठे फिरायला घेऊन जाऊ शकता. किती मस्त टम्म फुगली आहे ना आणि नक्षी किती छान आली आहे, पड किती छान आले आहेत. फोडून बघण्याचा मोह आवरत नाही आहे खरंच. फोडल्यानंतर तुम्हाला जाणवेल की जितके लेयर्स याच्या आत दिसत आहेत ना तितकेच ते मध्ये सुद्धा आहेत. अगदी खुसखुशीत हलकी सुंदरशी झाली आहे. टेस्ट करून बघायलाच हवं नाही का? बघूयात कशी लागते ती.
किती छान झाली आहे मस्त. हे बघा किती सारे लेयर्स आलेले आहेत, किती छान पड आलेत आणि टेस्ट तर अप्रतिम टेस्ट आहे. मस्त हलक्या फुलक्या आणि छान लेअरच्या झालेल्या या सातपडांच्या बेक करंज्या नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा तुमच्या करंज्या कशा होत आहेत. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.